नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर आपण बघा कालचे जे दोन प्रश्न राहिलेत बघा त्यांचे उत्तर आपण अगोदर पाहूया, नंतर व्हिडिओला बघा महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काल प्रश्न बघा तुम्हाला विचारला होता, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं होतं, तर त्या प्रश्नाचे उत्तर आपण अगोदर जाणून घेऊया. प्रश्न काय होता बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. तर काही जणांनी त्याचं उत्तर अगदी बरोबर योग्य उत्तर दिलेलं आहे. तर बघा छत्रपती संभाजीनगर, त्याचं जुनं नाव होतं बघा औरंगाबाद. तर महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग बघा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. सर्वात मोठा आता छत्रपती संभाजीनगर, तर सर्वात लहान कोणता आहे तर बघा कोकण. कोकण हा प्रशासकीय विभाग बघा सर्वात लहान प्रशासकीय विभाग आहे. सर्वात मोठा आहे छत्रपती संभाजीनगर, अगोदरचे नाव बघा औरंगाबाद. तर महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत तर बघा 6, नागपूर, अमरावती, पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक असे बघा 6 प्रशासकीय विभाग आहेत. आता जाऊया दुसरा प्रश्न जो करंट अफेअर्सचा आपण घेतला नव्हता, त्याचं उत्तर देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं होतं. तर बघा प्रश्न काय विचारला आहे, पृथ्वीपासून सुमारे किती कोटी किलोमीटर अंतरावरील एका लघुग्रहावरील बघा एका रहस्यमयी सिग्नलचा वेध घेण्यास नासाला, कोणाला, नासाला यश आले आहे. ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क 22.53, 22.53 कोटी किलोमीटर अंतरावरील एका लघुग्रहावरील एका रहस्यमयी सिग्नलचा वेध घेण्यास नासाला यश आलेले आहे. हे दोन प्रश्न बघा काल राहिले होते, ज्याची उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची होती. तर त्या दोन प्रश्नांची उत्तरे काही जणांनी बघा अगदी योग्य रीतीने दिलेली आहेत. आता जाऊया महत्त्वाच्या व्हिडिओकडे, ज्याची आपण आता सुरुवात करूया. तर बघा आजचा आपला पाठ आहे बघा 8वा. या पाठमध्ये आपण Police bharti 2024 साठी बघा सराव प्रश्न घेऊन आलो आहोत. हे प्रश्न बघा 2023ला जी काही Police bharti झाली त्या पद्धतीनेच बघा जसे प्रश्न विचारले होते 2023 साली त्याच पद्धतीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, जे बघा 2024 साठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मोठी भरती आहे आणि या भरतीमध्ये बघा तुम्हाला लागायचं आहे हे 100% आणि आपण भरपूर मेहनत घेऊया. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर बघा भरपूर वेळा परीक्षेत प्रश्न विचारले गेले आहेत. बघा पहिला प्रश्न काय म्हणतो, कर्कवृत्त भारताच्या एकूण किती राज्यांमधून जातो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, तर 8. कर्कवृत्त हा बघा भारताच्या एकूण 8 राज्यांमधून जातो. आता ते कोणकोणते ते देखील आपण पाहूया. तर बघा हे 8 राज्य कशी लक्षात ठेवायची त्यासाठी एक बघा ट्रिक आहे, मच्छरा झाप गोमित्री. मच्छरा झाप गोमित्री अशी एक ट्रिक आहे बघा, जी 8 राज्यांची नावं यामध्ये बघा कव्हर केलेली आहेत. तर आता मच्छरा झाप गोमित्री त्याचा फुल फॉर्म काय आहे बघा, पहिला आहे म, तर बघा मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. दुसरा आहे मच्छरा छत्तीसगड, रा आहे बघा राजस्थान, झाप आहे बघा झारखंड, पश्चिम बंगाल, गोमित्री आहे बघा गुजरात, मिझोरम आणि त्रिपुरा. पूर्ण टोटल नावे सांगतो, जे काही 8 आहेत बघा राज्य ज्यांमधून कर्कवृत्त हा बघा जातो. तर एकदा नावं सांगतो, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, झारखंड, पश्चिम बंगाल, गुजरात, मिझोरम, त्रिपुरा. म्हणजेच बघा मच्छरा, झाप, गोमित्री असा बघा याचा शॉर्ट फॉर्म किंवा एक ट्रिक आहे जी तुम्ही लक्षात ठेवू शकता, म्हणजे अभ्यास करण्यासाठी तुम्हाला बघा सोपं जाईल. तर या 8 राज्यांमधून बघा कर्कवृत्त हा जातो. आता प्रश्न फिरवून विचारला तर कसा विचारला जाईल, तर बघा खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही, किंवा बघा भारतातील बघा किती राज्यांमधून कर्कवृत्त हे जात नाही, तर त्याचं उत्तर असेल बघा 20. भारतातील बघा 20 राज्यांमधून बघा कर्कवृत्त जात नाही. जातो किती राज्यांमधून, तर 8 राज्यांमधून जातो. भारतात एकूण राज्य किती आहेत, तर बघा 28 राज्य आहेत, त्यामध्ये 8 मधून जातो आणि 20 मधून जात नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतरचा दुसरा प्रश्न काय म्हणतो बघा, सेल्युलर जेल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय ब पोर्ट ब्लेअर. अंदमान निकोबार बेट समूहाची राजधानी आहे बघा पोर्ट ब्लेअर, आणि याच पोर्ट ब्लेअर या ठिकाणी बघा सेल्युलर जेल हा बघा स्थित आहे. तिसरा प्रश्न विचारलाय बघा, भारतातील सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ 21 जून. 21 जून हा बघा भारतातील सर्वात मोठा दिवस हा बघा आहे. आता थोडीशी पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता, तर हा बघा 21 जून असतो, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस. त्यानंतर उत्तर गोलार्धातील सर्वात मोठी रात्र विचारली तर बघा 22 डिसेंबर. 22 डिसेंबर रोजी बघा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठी रात्र असते. सर्वात मोठा दिवस विचारला तर 21 जून आणि सर्वात मोठी रात्र विचारली तर 22 डिसेंबर. आता हे झालं उत्तर गोलार्ध. तर आता दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता, तर दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे बघा 22 डिसेंबर आणि सर्वात मोठी रात्र विचारली तर 21 जून. 21 जून ही बघा दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठी रात्र असते. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर प्रश्न आहे बघा चौथा, 49वी G7 शिखर परिषद ही बघा कोणत्या देशात पार पडली होती? ज्याचं उत्तर असणार बघा पर्याय अ हिरोशिमा जपान या ठिकाणी बघा 49वी G7 शिखर परिषद ही बघा पार पडली होती. आता 49वी G7 शिखर परिषद बघा जपान या ठिकाणी पार पडली होती. तर 48वी G7 शिखर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर बघा ती जर्मनी या ठिकाणी पार पडली होती 48वी.
आता G7 49 कोणत्या वर्षी पार पडली? 2023ला. आता या एक प्रश्न तुम्हाला देतो ज्याचं उत्तर तुम्ही आज बघा कमेंटमध्ये द्यायचं, म्हणजे तुमचा चांगलाच अभ्यास होईल. आता 49वी जपान या ठिकाणी झाली, तर 50वी G7 शिखर परिषद 2024 कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता 2023 साली भारतात कोणती परिषद पार पडली होती? तर बघा G20ची शिखर परिषद ही बघा 2023 साली भारतामध्ये पार पडली होती. तर त्याची थीम काय होती? तर बघा वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम ही थीम होती बघा 2023च्या G20 शिखर परिषदेची, जी बघा भारतात आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे पाचवा, उगवत्या सूर्याचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशास म्हटले जाते? उत्तर असणार बघा पर्याय क जपान. तर जपान या देशाला बघा उगवत्या सूर्याचा देश असे बघा म्हटले जाते. आता पर्यायाबद्दल बघा थोडीशी माहिती घेऊया. तर बघा थायलंड या देशाला काय म्हटले जाते? तर बघा पांढऱ्या हत्तींचा देश, पांढऱ्या हत्तींचा देश असे बघा थायलंड या देशाला म्हटले जाते. पर्याय ब आहे बघा चीन. तर चीन या देशाला बघा पाच चंद्रांचा देश, पाच चंद्रांचा देश असे बघा चीन या देशाला म्हटले जाते. नॉर्वेला काय म्हटले जाते? तर बघा मध्यरात्रीच्या सूर्याचा देश, मध्यरात्रीच्या सूर्याचा देश असे बघा नॉर्वे या देशाला म्हटले जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा IMP प्रश्न आहे, परीक्षेत सोपा प्रश्न आहे परंतु परीक्षेमध्ये भरपूर विचारण्यात आला आहे. तर मुंबई हे नाव बघा खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे किंवा निगडीत आहे? ज्याचं उत्तर बघा सोपं आहे पर्याय अ पेट्रोलियम. तर मुंबई हाय हे नाव बघा पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी बघा निगडीत किंवा संबंधित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा सातवा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये पुस्तक आणि त्याचे लेखक जे लेटेस्ट बघा प्रकाशित झालेले आहेत असे पुस्तक बघा परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यासाठी हा बघा महत्त्वाचा जो पुस्तक आहे बघा तो आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे. तर बघा प्रश्न काय आहे, 4 स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब मनोज मुकुंद नरवणे. तर मनोज मुकुंद नरवणे यांचे हे आहे बघा 4 स्टार्स ऑफ डेस्टिनी जे 2023 साली बघा प्रकाशित झाले, जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. आता नुकतेच जे प्रकाशित झाले त्यांची देखील आपण माहिती पाहूया. तर बघा डी सुब्बाराव यांचे नुकतेच कोणते पुस्तक प्रकाशित झाले? तर बघा just a mercenary notes from my life and career. हे भारताचे गव्हर्नर होते बघा डी सुब्बाराव आणि यांचंच नुकतंच प्रकाशित झालं बघा पुस्तक just a mercenary notes from my life and career हे पुस्तक बघा नुकतंच प्रकाशित झाले. मित्रांनो मी जे काही एक्स्ट्रा माहिती सांगायची ते तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायचे, जेणेकरून तुमचा चांगला अभ्यासही होईल आणि रिव्हिजन देखील होईल. त्यानंतर पर्याय ड आहे बघा शेन वॉटसन. तर 2-3 दिवसापूर्वी बघा शेन वॉटसन यांचे बघा Two winners mindset, two winners mindset हे पुस्तक बघा प्रकाशित झालेले आहे. शेन वॉटसन ऑस्ट्रेलियाचे खेळाडू आहेत बघा. पर्याय क आहे PS Sreedharan Pillai, तर हे गोव्याचे राज्यपाल आहेत आणि यांचे बघा नुकतंच basic structure and republic, basic structure and republic हे पुस्तक बघा नुकतंच प्रकाशित झालेले आहे. पुढचा प्रश्न घेऊया. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हे नाव बघा कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? हे तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. तर पर्याय ड अंधश्रद्धा निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन या चळवळीशी संबंधित नाव आहे बघा डॉक्टर नरेंद्र दाभोलकर. नववा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पर्याय क नाशिक. तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्रात बघा नाशिक या ठिकाणी स्थित आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ जायकवाडी. तर जायकवाडी हा प्रकल्प बघा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर पैठण जिल्हा आहे बघा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा जायकवाडी हे धरण आहे. त्याला दुसरे कोणते नाव आहे? तर नाथसागर, नाथसागर असे देखील बघा त्यांना म्हटले जाते. आता एक प्रश्न तुम्हाला देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास, कशासाठी तर वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते? त्याचं उत्तर आता तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा आहे 11वा प्रश्न, वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे कुंड किंवा झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड ठाणे. तर ठाणे या जिल्ह्यामध्ये आहेत बघा वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे कुंड किंवा झरे. 12वा प्रश्न आहे, भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड पंडित जवाहरलाल नेहरू. तर हे बघा भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे बघा व्यक्ती आहेत. आता प्रश्न तुम्हाला देतो कमेंटमध्ये, त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ ज्याला आपण बघा CDS असे म्हणतो, तर भारताचे पहिले chief of defence staff CDS कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क जनरल बिपिन रावत. जनरल बिपिन रावत हे बघा भारताचे पहिले CDS chief of defence staff आहेत. तर दुसरे CDS कोण आहेत? तर बघा अनिल चौहान. अनिल चौहान हे दुसरे आहेत, पहिले होते बघा बिपिन रावत.
14वा प्रश्न आहे, जगातील पहिला AI आधारित चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ड इराह. इराह हा बघा जगातील पहिला AI आधारित चित्रपट आहे. 15वा प्रश्न आहे, भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर पर्याय ब भीमाशंकर. तर भीमा नदीचा उगम हा बघा भीमाशंकर या ठिकाणी होतो. कृष्णा नदीचा होतो बघा महाबळेश्वर. अमरकंटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर बघा नर्मदा नदीचा उगम होतो. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बघा गोदावरी नदीचा उगम होतो. 16वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोठे आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ इचलकरंजी. तर इचलकरंजी या ठिकाणी बघा महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग बघा स्थित आहे. आता इचलकरंजी आहे तर बघा इचलकरंजी ही बघा महाराष्ट्राची कितवी महानगरपालिका आहे? तर 28वी महानगरपालिका आहे बघा इचलकरंजी महाराष्ट्राची. आता इचलकरंजी 28वी आहे तर 29वी महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिका आहेत. आता नुकतंच 29वी बनली तर ती 29वी महानगरपालिका कोणती? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो प्रश्न कसे वाटत आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडत असेल तर बघा लाईक करायला विसरायचं नाही, कारण ही सर्व मेहनत बघा तुमच्यासाठीच आहे. त्यानंतर आता बघा शेवटचा प्रश्न आहे जीकेचा, तर तो प्रश्न क्रमांक आहे बघा 17वा, जो तुमच्यासाठी असणार आहे. त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आज कमेंटमध्ये द्या उत्तर, उद्या आपण याचं उत्तर पाहूया. तर प्रश्न आहे बघा 17वा, महाराष्ट्रात 18व्या लोकसभेचे मतदान एकूण किती टप्प्यात होणार आहे? तर महाराष्ट्र राज्यात 18व्या लोकसभेचे मतदान एकूण किती टप्प्यात होणार आहे किंवा पार पडणार आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे बघा, आता आपण जीकेचे वगैरे प्रश्न पाहिले, आता पाहूया 4 मे 2024 या दिवशी बघा जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न घडलेले आहेत ते आपण हे बघा आता कव्हर करूया. त्याचा पाठ आहे बघा 100वा, चालू घडामोडीचा पाठ आहे 100वा आणि जे पोलीस भरतीचा पाठ आहे बघा 8वा. आपण पोलीस भरतीसाठी बघा सुरुवातीला जीकेचे प्रश्न घेणार आहोत आणि जे काही दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा ते व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोत. पहिला प्रश्न विचारला बघा चालू घडामोडीचा, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवलेले आहे? तर पर्याय ब आपल्या भारताने बघा स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवलेले आहे.
त्या कोणत्या कंपनीने बनवले आहेत? आता बघा वही आणि पेन घेऊन बसायचं आहे. बघा आता माहिती सांगतो. तर बघा Flying Wedge Defence and Aerospace Technology, Flying Wedge Defence and Aerospace Technology या कंपनीने बनवला आहे बघा भारतातील स्वदेशी बनावटीचा पहिला मानवरहित बॉम्बर विमान. त्याला कोणत्या नावा, त्याला अजून काय म्हटले जाते? तर बघा FW200B असे देखील बघा या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या बघा मानवरहित बॉम्बर विमान जे बनवले आहे त्याला असे देखील म्हटले जाते. काय तर FWD 200B असे बघा म्हटले जाते. याची वाहून नेण्याची क्षमता किती आहे? तर बघा 100 kg, 100 kg वजन हे बघा वाहून नेऊ शकते. त्यानंतर बघा याचा ताशी वेग किती आहे? तर बघा 370 किलोमीटर बघा ताशी वेग आहे या मानवरहित बॉम्बर विमानाचा. त्यानंतर ग्राउंड कंट्रोल स्टेशन रेंज त्याची किती आहे? तर 200 किलोमीटर, 200 किलोमीटर बघा ग्राउंड कंट्रोल स्टेशन रेंज आहे त्याची. पुढचा दुसरा प्रश्न आहे, जगातील व भारतातील पहिली CNG bike कोणत्या कंपनीने तयार केलेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, बजाज. तर बजाज या कंपनीने बघा जगातील व भारतातील पहिली CNG bike ही बघा तयार केलेली आहे. तर ती लॉन्च कोणत्या दिवशी करण्यात येणार आहे? तर 18 जूनला, 18 जून 2024ला ही लॉन्च करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापित करण्यात आलेली आहे? पर्याय क जपान. जपान या देशामध्ये बघा जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा ही बघा स्थापित करण्यात आलेली आहे. आणि जपान देश हाच बघा पहिला लाकडी उपग्रह बघा प्रक्षेपित करणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने चांग ई 6, कोणत्या देशाने चांग ई 6 या चंद्रयान मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे? तर नावावरून तुम्हाला कळाले असेल कोणता उत्तर आहे. तर बघा पर्याय ब चीन. तर चांग ई 6 या चंद्रयान मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण कोणत्या देशाने केले आहे? तर बघा चीन, चीन या देशाने याचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे. या चंद्रयान चांग ई 6 या चंद्रयान मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण बघा लॉंग मार्च 5Y, long march 5Y याद्वारे बघा करण्यात आलेले आहे. आणि ही 53 दिवसाची मोहीम असणार आहे. किती? 53 दिवसाची मोहीम असणार आहे. या मोहिमेसोबत बघा चांग ई 6 या मोहिमेसोबत पाकिस्तान देशाचा बघा iCube Q हा उपग्रह सुद्धा बघा प्रक्षेपित केला आहे चीन या देशाने.
कोणत्या देशाचा? तर बघा पाकिस्तान देशाचा iCube Q उपग्रह हा बघा प्रक्षेपित केला आहे या मोहिमेसोबत. त्यानंतर बघा पहिल्यांदाच चीनने चंद्रयान मोहिमेमध्ये बघा पाकिस्तान देशाच्या ऑर्बिटरचा बघा समावेश केला आहे. पाकिस्तान देशाच्या ऑर्बिटरचा समावेश केला आहे पहिल्यांदा. नंतरचा पाचवा प्रश्न आहे, वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2024 नुसार 180 देशात भारत देश बघा कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय क 159व्या. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2024 नुसार 180 देशात भारत हा बघा 159व्या क्रमांकावर आहे. 2023 सालच्या इंडेक्सनुसार भारत कितव्या स्थानावर होता? तर 161व्या स्थानावर होता. आता कितव्या स्थानावर आहे? तर 159व्या स्थानावर आहे. आता तुम्हाला आणखीन दोन पर्याय बघा, त्याबद्दल माहिती सांगतो. तर बघा मानव विकास निर्देशांक 2022 नुसार, मानव विकास निर्देशांक 2022 नुसार भारत कितव्या स्थानावर आहे? तर 134व्या स्थानावर आहे. त्यानंतर लैंगिक असमानता निर्देशांक, लैंगिक असमानता निर्देशांक 2022 मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर 108व्या स्थानावर आहे. या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2024 नुसार पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर बघा नॉर्वे. नॉर्वे हा देश बघा या रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावर आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, high mobility artillery rocket system HIMARS आपण त्याला म्हणू शकतो. तर हिमार्स कोणत्या देशाची आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड Russia. High mobility artillery rocket system HIMARS ही बघा रशिया या देशाची आहे. सातवा प्रश्न आहे बघा, पहिले गल्फ युथ गेम्स 2024 मध्ये UAE बघा सर्वाधिक किती पदके जिंकलेली आहेत? त्याचं उत्तर आहे पर्याय ब 286. पहिले गल्फ युथ गेम्स 2024 मध्ये UAE बघा सर्वाधिक 286 बघा पदके जिंकलेली आहेत. याचं आयोजन बघा कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले होते? तर बघा दुबई, दुबई या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या पत्रकारांना युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार 2024 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय अ पॅलेस्टाईन. तर पॅलेस्टाईन या देशाच्या पत्रकारांना बघा युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार 2024 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारे बघा 16 GKचे आणि 8 चालू घडामोडीचे जे 4 मे 2024चे महत्त्वाचे असे बघा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. टोटल बघा 8 आणि 16 बघा 24 आणि 25वा प्रश्न तुमच्यासाठी. तर बघा एकूण महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.